मित्रांनो, महात्मा फुले कर्जमाफी योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेमधील जे शेतकरी पात्र होते अशा शेतकऱ्यांची जवळपास मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत, किती शेतकरी पात्र आहेत, कोणते शेतकरी पात्र आहेत, प्रोत्साहनपर अनुदान त्यांना किती मिळणार, त्याचबरोबर किती तारखेपासून कर्जमाफी होणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महायुती सरकारने आम्हाला निवडून द्या परत एकदा, आम्ही तुमची कर्जमाफी करू, आम्ही तुम्हाला पीक विमा देऊ, आम्ही शेतकऱ्यांसाठी मोठमोठ्या योजना काढू, असे अनेक प्रकारचे महायुती सरकारने आश्वासनं दिले होते. परंतु मित्रांनो, आचारसंहिता संपली, निवडणुकीचा रिझल्ट लागला, त्याचबरोबर निवडून देखील महायुती आली, तरीसुद्धा अद्यापही एक महिना जवळपास होत येत आहे, तरीसुद्धा शेतकऱ्यांसाठी कोणतेही निर्णय घेतलेले दिसत नाही. अशाच मित्रांनो, आता आपल्यासाठी महायुती सरकारकडून कोणकोणत्या आणि काही काळात महाविकास आघाडीकडून कोणकोणत्या कर्जमाफीच्या योजना ही बॅलन्स झालेल्या आहेत त्याविषयीची आपण माहिती बघूया. तर बघायचं झालं मित्रांनो, संपूर्ण कर्जमाफी करू असे महायुतीने सांगितले आणि महाविकास आघाडी सरकारतर्फे सांगण्यात आलेले. तर खरं तर मागच्या 2 वर्षापासून शेतकरी कर्जमाफीची वाट बघत आहेत, हे तर सर्वांनाच माहिती बाबा. बरेच शेतकरी मागच्या 2 वर्षापासून कर्जमाफीची वाट बघत आहेत, बरेच शेतकरी पात्र असूनसुद्धा त्यांना कर्जमाफी झालेली नाही. तर बघायचं झालं तर शेतमालाचे पडलेले भाव, अतिवृष्टी, त्याचबरोबर दुष्काळ, कधीकधी झालेली नापिकी यामुळे शेतकऱ्यांना कर्ज काढावं लागतं, हे सर्वांनाच माहिती आहे, हे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे बाबा काहीतरी कारणास्तव रिझन असताना त्यांना कर्ज काढावं लागते. आता प्रत्येक शेतकरी हा कर्ज माफ होतं म्हणून तर कर्ज काढत नसतो, परंतु काही शेतकऱ्यांच्या अडचणी असतात त्यामुळे ते कर्ज काढत असतात. तर 2018मध्ये फडणवीस सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती, त्यामध्ये जवळपास किती शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली तर SBIच्या आकडेवारीनुसार 67% शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली. SBIने एक सर्वे केला SBIने आणि त्यांच्या सर्वे थ्रू एक लक्षात आले की जवळपास 2018ला 67% शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती. त्या काळातसुद्धा जवळपास फडणवीस सरकार हे सत्तेत होते. त्यानंतर बघायचं झालं तर 2022ला एकनाथ शिंदे आणि भाजप सरकारने सत्ता स्थापन केली, आता हे तर सर्वांना माहीत आहे. त्यानंतर 2018ची कर्जमाफीमध्ये पात्र असूनही बरेच शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. आता मी अगोदर सांगितले बाबा, बरेच शेतकरी पात्र असूनसुद्धा त्यांना एक तर प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नाही, त्यांना कर्जमाफी झालेली नाही. असे करत करत 2-3 वर्षे गेले तरीसुद्धा त्यांना कोणतीही कर्जमाफी मिळाली नाही. यामध्ये पात्र असूनही 6 लाख शेतकरी वंचित राहिले आहेत. म्हणजे जवळपास 6 लाख हा काही छोटा आकडा नाही मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा 6 लाख आकडा म्हणजे हा छोटा आकडा नाही. एवढ्या शेतकऱ्यांची अजूनसुद्धा कर्जमाफी झालेली नाही.
तर यामध्ये पात्र असूनही जवळपास 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदानसुद्धा मिळालेले नाही. आता काही शेतकरी असे होते की ज्यांना कर्जमाफी झाली पण प्रोत्साहनपर अनुदान मिळालेलं नाही. तर सरकारकडून असं सांगण्यात येते की बुवा महायुती सरकार असो किंवा आता देवेंद्र फडणवीस सरकार म्हटलं तरी चालेल, या सरकारतर्फे असं सांगण्यात येत होतं की बुवा आमच्याकडून जे सरकार पात्र होते, शेतकरी पात्र होते, त्यांचे जे 6 लाख शेतकरी होते त्यांचा आमच्याकडून डाटाच डिलीट झालेला आहे. आता हे रिझन म्हणा किंवा त्यांचं एक कारण देणं म्हणा किंवा टाळाटाळ म्हणा, तर त्यांच्या थ्रू सांगण्यात येते की बुवा आमच्याकडला डाटाच डिलीट झालेला आहे, तर म्हणून आम्ही प्रोत्साहनपर अनुदानही देऊ शकत नाही सध्या तर, आणि कर्जमाफीची घोषणाही लांबत चाललेली आहे. त्यामध्ये कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार आहे त्याविषयीची अगोदर माहिती घेऊया. तर त्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे आपण ज्याला PDC वगैरे बँक म्हणतो ती बँक, सहकारी बँक, त्याचबरोबर सहकारी पतसंस्था, SBI, bank of India, union bank of India, Punjab national bank, Maharashtra Gramin bank अशा बँकांची कर्जमाफी होत असते. आता काहींना प्रश्न पडलेला आहे, आमचं तर पोस्टाचं खातं आहे, मग आमची कर्जमाफी होईल का? तर पोस्टाच्या खात्याची अजून कर्जमाफीची यादी आलेली नाही मित्रांनो. पोस्टाची कर्जमाफी होईल म्हणून गॅरंटी नाही. तुमचे जर हे जे शेतकऱ्यांचे खाते याच बँकांमध्ये असतात, त्याच बँकामध्ये तुमची जर कर्जमाफी झाली तर होऊ शकते. आता ही कर्जमाफी कधीपासून होणार? तर बघायचं झालं तर 15 डिसेंबर हा आकडा टेम्पररी समोर येत आहे. 15 डिसेंबरपासून संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असा आकडा समोर येत आहे. तर टेम्पररी जरी तारीख आलेली असली तर ही तारीख जवळपास फिक्ससुद्धा होऊ शकते. 15 डिसेंबरपासून बऱ्याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. तर याचबरोबर मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात देखील आपल्याकडे महत्त्वाची डिटेल आहे. या पुढच्या व्हिडिओमध्ये ती डिटेल मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याविषयी पीक विम्याची माहिती तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जाईल. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.